नमस्कार, मी मनीषा बोरकर, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी केलेले आहेत ओल्या मक्याच्या दाण्यांचे वडे. तर अगदी मस्त चवीला असे हे वडे झालेले होते. तर याच्यामध्ये बेसन पीठ किंवा सोडा अजिबात वापरलेलं नाही किंवा वडे तळून देखील घेतलेले नाही, तरीसुद्धा अगदी छान असे हे वडे होतात. तर कमी साहित्यात चमचमीत अशी ही रेसिपी तयार होते. चला तर मग हे मक्याच्या दाण्यांचे वडे कसे करायचे ते बघूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर इथे मी दोन मक्याची कणसं घेतलेली आहेत. तर ती आता चाकूच्या सहाय्याने अशा पद्धतीने सोलून घ्यायचे आहेत किंवा याच्यावरचे दाणे काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी मका अशा पद्धतीने सोलून घेतलेली आहे. सगळे मक्याचे दाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत आणि आता याची जाडसर अशी भरड करून घ्यायची आहे किंवा जाडसर अशी पेस्ट करून घ्यायची आहे. बारीक करायचं नाही तर जाडसरच ठेवायचं आहे. तर हे ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण मसाले घालूया. तर इथे मी दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं एकत्र जाडसर असं ठेचून घेतलेलं आहे. तीन हिरव्या मिरच्या, तिखट मिरच्या आहेत, त्या बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. तर मी इथं तीन घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर जास्त तिखट खायला आवडत असेल तर एखादी मिरची वाढवून घेऊ शकता. मसाल्याच्या डब्यात जो लहान चमचा असतो त्याने एक चमचा जिरे, नाश्त्याच्या चमच्याने एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा बारीक मीठ, चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. मसाले घातल्यानंतर आता आपण याच्यामध्ये पीठ घालूया. तर एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, तर हलक्या हातानेच भरलेलं होतं. त्याच वाटीने पाव वाटीला थोडंसं जास्त तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तर तांदळाचं पीठसुद्धा याच्यामध्ये घातलेलं आहे. तर ही पीठं घातल्यानंतर अशा पद्धतीने हलक्या हाताने थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जे मसाले घातलेले आहेत तर ते सगळीकडे व्यवस्थित मिक्स होतील. तर हे मिक्स करून झाल्यानंतर आता हाताला असा थोडासा दाब देत हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आपण याला दुसरं पाणी वापरायचं नाही, कारण मका ओली असल्यामुळे मक्याच्या ओलाव्यामुळेच हे सगळं पीठ व्यवस्थित भिजलं जातं. तर तुम्ही बघू शकता थोड्या वेळातच पीठ व्यवस्थित असं मळता येत आहे. तर याच्यामध्ये एक दोन चमचे होईल इतकं तेल घालायचं आहे. तेल मी आत्ता घातले, पण हे पीठ मळायच्या आधी जेव्हा आपण कोरडी पीठं घालतो तेव्हाच घातलं तरी उत्तम होईल. माझ्या लक्षात नव्हतं म्हणून मी आत्ता घातलेलं आहे. तर हातावरती छोटासा असा गोळा वळून बघायचा, जर व्यवस्थित वळता आला तर समजायचं पीठ आपलं तयार झालेलं आहे.
तर पीठ तयार झाल्यानंतर हे लगेच आता वडे करायला घ्यायचे आहेत. तर हे गव्हाच्या कणकेसारखं मऊ करून घ्यायचं नाही, कारण हे ज्वारीचं पीठ असल्यामुळे लगेच पातळ होऊ शकतं आणि वड्यांचं पीठ जर पातळ झालं तर वडे अगदी खुटखुटीत होत होतात, म्हणून पीठ घट्टच ठेवायचं आहे. तर हाताला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि चपातीला आपण जेवढा उंडा घेतो त्याच्यापेक्षा छोटासा इथं उंडा घेतलेला आहे आणि हातावरती याला थोडंसं असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे उंडा थोडासा सॉफ्ट होईल किंवा पीठ आहे ते थोडंसं सॉफ्ट होईल. तर हातावरती थोडंसं असं चपटं करून घ्यायचं आणि याला गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. मधून याला मेदू वड्यांसारखं असं होल करून घ्यायचं आणि पाव इंच जाडीचे हे वडे थापून घ्यायचे आहेत. पातळच वडे थापायचे आहेत, जाड करायचे नाहीत. वड्यांचं पीठ जर खूप पातळ झालं तर ज्वारीचं पीठ घालून घट्ट करून घ्यायचं आहे आणि पीठ खूपच जर घट्ट झालं, वडे थापता येत नसतील तर पाण्याचा हात लावून मळून घ्यायचा आहे. तर हा उंडा सॉरी वडा मी अशा पद्धतीने इथं थापून घेतलेला आहे. तर याच पद्धतीने मी सगळे वडे अशा प्रकारे इथं करून घेतलेले आहेत. तर आपली धान्य चाळायची जी चाळण असते स्टीलची होलाची चाळण, तर त्या चाळणीला मी थोडंसं आतून तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे वडे ठेवलेले आहेत. आता हे वडे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. वडे थापायला घ्यायच्या आधी मी इकडे गॅसवरती पातेलं ठेवलेलं होतं आणि त्याच्यात पाणी घातलेलं आहे. तर वडे थापेपर्यंत हे पाणीसुद्धा चांगलं उकळलेलं आहे आणि वडे थापून झाल्यानंतर लगेच मी याच्यामध्ये ही चाळण ठेवून दिलेली आहे आणि याच्यावरती एक प्लेट झाकलेली आहे. तर सुरुवातीला मोठ्या आचेवरती एक दोन ते तीन मिनटं हे वडे उकडून घ्यायचे आहेत आणि दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर परत गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरती याला असंच ठेवून द्यायचं आहे. वडे उकडायला ठेवून जवळजवळ पंचवीस ते सव्वीस मिनिटं झालेले आहेत. तर पंचवीस ते सव्वीस मिनिटानंतर मी याच्यावरचं झाकण काढलेलं आहे. वडे हाताला जरासुद्धा चिकटत नाहीत किंवा बोटांना जरासुद्धा चिकटत नाहीत, याचा अर्थ वडे व्यवस्थित उकडलेले आहेत. तर हे वडे उकडण्यासाठी जवळजवळ पंचवीस ते सव्वीस मिनिटं लागलेली आहे. तर मी आता गॅस बंद केलेला आहे आणि ही चाळण गॅसवरून साईडला काढून ठेवलेली आहे. जवळपास तेरा ते चौदा वडे झालेले आहेत. तीन ते चार वड्यांमध्येच पोट भरतं. तर संध्याकाळचं जर कमी जेवण करायचं असेल तर तुम्ही हे वडे ट्राय करू शकता किंवा संध्या सकाळच्या नाश्त्याला बनवू शकता. तर याच्यातले मी अर्धे वडे असेच ठेवणार आहे आणि अर्धे वडे आता थोड्याशा तेलामध्ये भाजून घेणार आहे. तर गॅसवरती मी अशा प्रकारचा पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यात तेल घातलेलं आहे. हे तेल मध्यम असं गरम झाल्यानंतर या पॅनमध्ये बसतील तितके वडे मी याच्यात घातलेले आहेत आणि आता हे वडे दोन्ही बाजूने मध्यम आचेवरती रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. थोडासा वेळ लागतो पण आतून सुद्धा चांगले भाजले जातात आणि खमंग कुसकुशीत असे हे वडे होतात, म्हणून मध्यम आचेवरती दोन्ही साईडनी चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत.
वरच्या बाजूने वडे कोरडे झाल्यानंतर वडे अशा पद्धतीने पलटवून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा रंग बदलेपर्यंत मध्यम आचेवरती भाजून घ्यायचे. तर इथं सगळे वडे पलटवून झालेले आहेत. वडे भाजत असताना मध्ये मध्ये हे असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे वडे सगळीकडून चांगले भाजले जातात. तर दुसऱ्याही बाजूने वडे छानपैकी भाजून झालेले आहेत. तर आता हे वडे आपण सगळे काढून घेऊया. वड्यांसोबत खाण्यासाठी इथे मी थोडंसं टोमॅटो केचप घेतलेलं आहे. तुम्हाला जर टोमॅटो केचप आवडत नसेल तर ओल्या नारळाची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी बनवून घ्या. तर नुसते गरम गरम हे वडे खाल्ले तरी देखील छान लागतात. तर पावसाळ्यामध्ये हेल्दी, पौष्टिक आणि चमचमीत खायचं असेल तर हे ओल्या मक्याचे वडे नक्की करून बघा. करून बघा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.